Hello guys, welcome back. Khushi मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे ऑरेंज कलर आणि आज ऑफिस सुट्टी आहे, संडे. सो आज मी चालले ठाण्याला देवी बघायला. सो कुठल्या आपण पंडालमध्ये जात आहोत तो तुम्हाला मी दाखवते. चला, let's go, बघूया. ट्रेनमधून गेलोय आणि आता ऑटोमध्ये आम्ही डायरेक्ट टेंभी नाक्याला जाऊ. इथून शेअरिंग ऑटो असतो 30 रुपीज पर पर्सन. सो तर चला, देवी बघूया. दर्शन वगैरे झाले आणि आता आम्ही बसलो पावभाजी. सो आता मी निघाले घरी जायला. आमचं दर्शन झालं. अनफॉर्च्युनेटली एवढी गर्दी होती का तिथे व्हिडिओ वगैरे काढायला मला बिलकुलही भेटला नाही. खूप सारी शॉपिंग केली, पर्स, चनियाचोली, काय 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 घेतले. खूप शॉपिंग केली, नाश्ता केला आम्ही आणि आता निघाले आम्ही घरी जायला. सो स्टे ट्यून. आज आता घरी चालले मी आणि नंतर अजून आम्हाला अजून सुद्धा मंदिरात जायचं आज सुट्टी आहे. सो एकाच दिवसात आम्ही सगळे नाही करणार आमच्या गावातले कापरीच्या मंदिरात, प्लस आम्ही देवारात सुद्धा जाणार आहोत आमच्या फोन करायला. सो चला. सो आता ठाण्यावरून येऊन आराम वगैरे करून आता आम्ही निघाले आमच्या गावात सारमाई माता, कापरी देव आणि प्लस बोनकोड्याला आमच्या देवारात सुद्धा आणि तिथून गोवर्धनी मातेच्या दर्शनाला बेलापूरला सुद्धा झालंय. सो let's go. आपण ही साईडची काढा असं. पूर्ण माझं फोकस नको, अर्धा.
पाहिजे.
आई, कुठे ठेवू?
तिथे ठेव.
ओय आई, इथं इथं पहिले तिथं पाच वेळा लाव.
केला. ओय, ठेवू कुठं नंतर? देवीला दाखव. झाला. आता इथे देवी आहे, तिथे पाया पडतो. सो आता आम्ही निघाले गोवर्धनी मातेला जाण्यासाठी. आज वेळ पण मस्त आहे.
मस्त.
दर्शनाला जाऊ चला. पोहोचले मंदिराच्या पायथ्याशी आणि वरती चढतो.
आता आम्ही निघलो घरी जायला. कॅमेरा चालू झाला का पहिला यांचा चष्मा घालायला लागला होता. सो आता आमचं गोवर्धनीचं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही चाललो आमच्या घरी. गावात मरीआई देवीची आरती असते मंदिरात. सो आता तिथे चाललो आणि नंतर आम्ही जाणार आमच्या देवाला बोनकोड्याला फ्रेश वगैरे होऊन. सो let's go. हिरे जडी मुक्त शोभतो बरा. परत फ्रेश वगैरे होऊन आता आम्ही निघाले आमच्या देवारात बोनकोड्याला जाण्यासाठी. सो चला, आता लेट झाले खूप, तर बघूया आमचा देवारा. सो आता आम्ही बोनकोड्यावरून आलेलो आहोत. आज आरतीसुद्धा आमची झालेली आहे गावातली मरीआई मंदिरची. आता परत मी रेडी होऊन सकाळची टी शर्ट, मम्मी बोलते परत सकाळची टी शर्ट घाल, ही टी शर्ट चांगली नाही दिसत. सो परत सकाळची टी शर्ट घालून आम्ही आता रेडी वगैरे होऊन चाललो गावात. रामतनू माता मंदिरची इथे आमची देवी असते, गावातली घरतनगरची देवी असते, ती आता आमच्या ग्राउंडमध्ये बसतो. सो आता चिकीची वगैरे आम्ही तयारी करतो आणि चाललो. सो आता आमचा पाया पडून वगैरे झालंय, परत फ्रेश होऊन सकाळची टी शर्ट घालून आम्ही आता चालले घरतनगरच्या मावशीचे. ती ग्राउंडमध्ये आमची देवी बसतं. सो आता आम्ही ग्राउंडमध्ये चालले. चिकी मिकी चिकीने चण्याचोली का. ही आहे आमच्या घरतनगरची देवी, जे आमच्या मैदान रामतनू माता मंदिरात बसते. तर इथं आता आम्ही आलो ना तेव्हाच बँड बंद झाला. त्या साईडला जत्रा लागले, इथं या साईडला पाने लागल्यात, या साईडला देवी आहे. पण आज पाऊस एवढा पडले ना तर चिकनने पूर्ण खराब केलं. सो आता मी आलेले आहे. आम्ही गेलो आणि पूर्ण फंक्शन बंद झाला. सो आजचा ब्लॉग एवढाच. आईस्क्रीम खात मी ब्लॉग बंद करते. Stay tune, bye.